खाद्यजत्रेमध्ये आज घेऊन आली आहे मी cookies ची रेसिपी. तोंडात टाकल्या टाकल्या मेल्ट होणारी कोकोनट cookies आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चहाबरोबर गरमागरम cookies खायला खूप छान लागतात. तर चला साहित्य बघूया. इथे मी ग्रॅममध्ये पण सांगते तुम्हाला आणि कपमध्ये पण सांगते. इथे आपण घेतलेला आहे बटर. बटर आपल्याला मेल्टेड घ्यायचं आहे 115 ग्रॅम. मी सॉल्टेड बटर घेतलेला आहे. त्याच्यानंतर मैदा घेतलेला आहे आपण. तुम्ही मैद्याच्या जागी गव्हाचं पीठ घेऊ शकतात. डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे 100 ग्रॅम. पिठी साखर घेतलेली आहे मी 150 ग्रॅम. मैदा 125 ग्रॅम आहे. 1 टेबलस्पून मी इथे घेतलेली आहे कस्टर्ड पावडर आणि हाफ टीस्पून घेतलेला आहे बेकिंग पावडर. इथे आपल्याला 1 ते 2 टेबलस्पून इतकंच दूध लागणार आहे. सुरुवातीला इथे आपण बटर घेऊया. बटर कपच्या मेजरमेंटमध्ये अर्धा कप, पूर्ण अर्धा कप भरून इथे आपल्याला बटर घ्यायचं आहे. बटर हे हलकंसं मेल्ट होणं खूप जास्त गरजेचं आहे. माझ्याकडे बीटर आहे, त्याच्यामुळे मी सगळं साहित्य बीटरनी बीट केलं होतं. जर तुमच्याकडे बीटर नसेल तर तुम्ही हातानेसुद्धा ह्याला मिक्सिंग करू शकतात. आता ह्याच्यामध्ये होममेड पावडर शुगर आपण घेतलेली आहे 150 ग्रॅम. कपमध्ये जर घेतलं तर 3/4 कप म्हणजे 150 ml इतकी तुम्हाला पावडर शुगर यूज करायची आहे. पावडर शुगर चाळूनच घ्यायची आहे आपल्याला आणि बटर पावडर शुगर आपल्याला बीटरनी बीट करायचं आहे. जर तुमच्याकडे बीटर नसेल तर परातीमध्ये तुम्ही बटर घ्या, त्याच्यामध्ये पावडर शुगर टाका आणि हाताने घासून घासून जरी मिक्स केलं तरीसुद्धा चालेल. पण बीटर असेल तर हे करणं एकदम फास्ट होतं. जेव्हा आपण बटर आणि पावडर शुगर मिक्स करतो तेव्हा याचा जो रंग आहे हलका चेंज होतो. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत, हलकासा याचा रंग व्हाईटिश झालेला आहे. इतकं आपण ह्याला बीट केलेलं आहे. आता बीट केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मैदा, बेकिंग पावडर, त्याच्यानंतर डेसिकेटेड कोकोनट हे सगळं चाळून मिक्स करणार आहोत. मैद्याच्या जागी तुम्ही गव्हाचं पीठ यूज केलं तरीसुद्धा चालेल. 125 ग्रॅम मी मैदा घेतलेला आहे, त्या ठिकाणी गव्हाचं पीठसुद्धा चालेल. 1 टेबलस्पून मी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आता समजा जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर मैदा किंवा गव्हाचं पीठ 135 ग्रॅम घ्या. अर्धा टीस्पून आपण त्याच्यामध्ये घातलेला आहे बेकिंग पावडर. डेसिकेटेड कोकोनट थोडंसं मिक्स केलेलं आहे आणि सगळं चाळून घेतलेलं आहे. जर डेसिकेटेड कोकोनट तुमच्या चाळणीमधून चाळलं नसेल जात, काही हरकत नाही आहे, तुम्ही डायरेक्टसुद्धा मिक्स करू शकता. स्पॅच्युलाने सगळं मिक्स केलेलं आहे. सुरुवातीला 1 टेबलस्पून इतकंच दूध घालायचं आहे. बघा, दूध हे थोडंसं चेक करून टाका. मला फक्त माझ्या रेसिपीसाठी 1 टेबलस्पून इतकंच दूध लागलं होतं. आपण सहज हाताने त्याचे गोळे बनवू शकेल एवढंच याचं बॅटर आपल्याला करायचं आहे. खूप जास्त बॅटर सॉफ्ट असेल तर ह्याचा बेकिंग टाईम वाढेल.
हाताने अलगद मिक्स करायचं आहे. या रेसिपीसाठी आपण 100 ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट इझिली मार्केटमध्ये मिळतं. डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुकं खोबरं नाही, हे तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट मार्केटमध्ये मिळेल. त्याच्यामध्ये थोडीशी साखर असते. डेसिकेटेड कोकोनट 100 ग्रॅममधलं थोडंसं मी 2 टेबलस्पून इतकं बाजूला काढून ठेवलं होतं, कारण त्याच्यामध्ये मला ह्या cookies कोट करायच्या आहेत. आता इथे मी बेकिंग ट्रे घेतलेला आहे. बेकिंग ट्रेमध्ये जेव्हा मी ह्याला पेपर लावला, बाजूला OTG ठेवला होता प्रीहीट करायला 140 डिग्रीवरती. एका प्लेटमध्ये डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. टेबलस्पूननी मोजून आपण ह्याचे cookies बनवणार आहोत. जर तुमच्याकडे वजन काटा असेल तर प्रत्येक cookies जी आपली आहे ही 25 ग्रॅमची झाली पाहिजे. बघा, थोडंसं दाबून असं टेबलस्पूनमध्ये मी मापाने घेतलेलं आहे. अलगद हाताने गोळा करायचा आहे, खूप जास्त जोरात दाबायचं नाही आहे. एक लाडूसारखा गोळा झाल्यानंतर हलकासा दाबला आहे. आता डेसिकेटेड कोकोनटमध्ये एका साईडला त्याला आपल्याला घोळवायचं आहे आणि ट्रेमध्ये लावून ठेवायचं आहे. मी तुम्हाला कुकरमध्ये सुद्धा दाखवणार आहे. कुकरसुद्धा बाजूला मी प्रीहीट करायला ठेवला होता. ज्या प्रकारे आपण केक बनवतो त्याच प्रकारे नानखटाई किंवा कुकीजसुद्धा तुम्ही कुकरमध्ये करू शकतात. कुकरमध्ये करायचं असेल तर एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे, त्याच्यावरतीसुद्धा आपल्याला पेपर लावायचा आहे. बेकिंग पेपर, बटर पेपर तुम्हाला इझिली मार्केटमध्ये मिळेल. पण समजा नाहीच मिळाला, असं नाही तुमच्या cookies नाही होणार. जर तुम्हाला पेपर नाही मिळाला, बटर पेपर, काही हरकत नाही आहे. तुमची जी प्लेट असेल त्याला हलकासा तुम्हाला बटरचा हात लावून घ्या आणि थोडंसं त्याच्यावरती मैदा भुरभुरवा, जेणेकरून जेव्हा हे बेक होतील त्यावेळेला cookies तुमच्या ट्रेला किंवा कुकरमध्ये प्लेटला चिकटणार नाही. पेपर असेल तर जास्त चांगलं. आता या सगळ्या cookies मी ट्रेमध्ये लावून घेतलेल्या आहेत. प्लेटवरती सुद्धा हा बटर पेपर ठेवलेला आहे. प्लेट छोटीशी होती त्याच्यामुळे बस 6 इतक्याच माझ्या cookies पावल्या. खाली बघा कुकरमध्ये एक स्टँड ठेवला आहे. कुकर नाही घेतला आहे, एक मोठी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये असा एक स्टँड ठेवला आहे. आता आपल्याला मीठ टाकायची अजिबात गरज नाही आहे. हा जो स्टँड आहे हा स्टीलचा आहे. एक छोटी वाटी पण ठेवली होती आणि त्याच्यावरती आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. प्लेट सावकाश ठेवा. आता वरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे. cookies बेक करण्यासाठी कुकरमध्ये मला 30 मिनटं लागली होती आणि OTGमध्ये मला 140 डिग्रीवरती बेक करायला फक्त 25 मिनटं लागली होती. इथे मी OTGमध्ये ठेवलेला आहे. माझा OTG मोठा आहे, त्याच्यामुळे माझं बेकिंग लवकर झालेलं आहे. 140 डिग्रीला दोन्ही कॉईल चालू केल्या आहेत. कुकरमध्ये बघा 30 मिनिटांनंतर अप्रतिम cookies आपल्या तयार झालेल्या आहेत. खाद्यजत्रेचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला.
cookies गरम असतात तेव्हा नरम असतात, त्याच्यामुळे त्याला पूर्णपणे थंड होऊ द्या आणि त्याच्यानंतरच ते खाण्यासाठी सर्व करा. अप्रतिम चवीच्या अशा कोकोनट cookies आपल्या तयार झालेल्या आहेत. बघा, OTGमध्ये हलकासा डार्क कलर आलेला आहे, खालूनसुद्धा मस्तपैकी या बेक झालेल्या आहेत. कोकोनट cookies जर तुम्हाला आवडल्या असेल तर नक्की करून बघा. तुमचे फोटोज माझ्यापर्यंत नक्की शेअर करा.